जमिनीच्या वादातून राजेंद्रनगर येथील एका शाळेची भिंत पाडून मैदानाचा सुमारे साठ लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी या शिक्षण संस्थेचे संस्थापक किशोर रामचंद्र तावडे यांनी तुषार मंडलिक याच्यासह सहा जणांविरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. किशोर तावडे यांची राजेंद्रनगर परिसरातील एक शैक्षणिक संस्था आहे. या संस्थेची शाळा याच परिसरात सुरू आहे. या शाळेत मैदान व रस्त्याची आवश्यकता असल्याने या शिक्षण संस्थेचे संस्थापक किशोर तावडे यांनी या परिसरातील छाया दिलीप कदम व रवींद्र शामराव मंडलिक यांची जमीन वटमुखत्यारपत्र तयार करून ताब्यात घेतली होती. मात्र या जागेच्या वादातून तुषार मंडलिक याच्यासह सहा जणांनी या शाळेच्या जागेमध्ये घुसून ही जागा ताब्यात घेण्याच्या उद्देशाने या शाळेची भिंत पाडली. तसेच त्यांनी खेळाच्या मैदानाचे नुकसान केले. या ठिकाणचा रस्ता, पेव्हिंग ब्लॉक, बास्केटबॉल ग्राउंड व पथदिवे हे जेसीबीच्या सहाय्याने उकरून सुमारे साठ लाखांचे नुकसान केले. या प्रकरणी किशोर तावडे यांनी तुषार मंडलिक, भरत मंडलिक, विवेक मंडलिक, प्रवीण मंडलिक व दोन जेसीबी चालक अशा सहा जणांविरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. येवलूज ते खुपिरे रोडवर भरधाव मोटरसायकलच्या धडकेत खुपिरे येथील दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. औदुंबर भगवान राणे व अभिषेक पाटील अशी जखमींची नावे आहेत. या प्रकरणी औदुंबर राणे याने अज्ञात मोटरसायकल स्वाराविरोधात करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. करवीर तालुक्यातील खुपिरे येथील औदुंबर राणे व त्याचा मित्र अभिषेक पाटील हे दोघे सायंकाळच्या सुमारास त्यांच्या सायकलवरून घराकडे जात होते. हे दोघे येवलूज ते खुपिरे रोडवर आले असता त्यांना एका भरधाव मोटरसायकलची जोराची धडक लागली. त्यात औदुंबर राणे व अभिषेक पाटील हे दोघे गंभीर जखमी झाले. उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी औदुंबर राणे याने अज्ञात मोटारसायकल स्वाराविरोधात करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथे भरधाव मोटरसायकलच्या धडकेत रस्त्याच्या कडेला थांबलेला एक इसम गंभीर जखमी झाला. राजू पांडुरंग सुतार असे जखमीचे नाव असून ते कोल्हापूर येथील उत्तरेश्वर पेठेतील रहिवासी आहेत. या प्रकरणी त्यांनी अज्ञात मोटारसायकल स्वाराच्या विरोधात करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. उत्तरेश्वर पेठ येथील राजू सुतार हे घरगुती कामानिमित्त करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथे गेले होते. काम आटोपल्यानंतर रात्रीच्या सुमारास ते या परिसरातील रस्त्याच्या कडेला थांबले होते. त्यावेळी त्यांना एका भरधाव मोटारसायकलची जोराची धडक लागली. त्यात राजू सुतार गंभीर जखमी झाले. उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी त्यांनी अज्ञात मोटारसायकल स्वाराच्या विरोधात करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. सहज व्यवहारातून सामाजिक बांधिलकी जपत फिरत्या अंधविक्रेत्यांना मदतीचे आवाहन दैनिक जनप्रवास आणि लाईव्ह janpravas News परिवाराच्या वतीने करण्यात येत आहे.
कोरोना लॉकडाऊनच्या प्रतिकूल काळानंतर आता अवघा समाज नव्या उमेदीने, उत्साहाने गतिमान होत आहे. या पार्श्वभूमीवर आपले अंध बांधव ही आपला संसार गाडा चालवण्यासाठी धडपड करीत आहेत. त्यास आपण त्यांच्याकडून नववर्ष कॅलेंडरसह विविध वस्तू खरेदी करून एक सप्तात्री मदत निश्चितच करू शकतो.
कोरोनाच्या दुसऱ्या लाटेची मरगळ झटकत नव्या जोमाने काही दिवसांनी दोन हजार बावीस हे वर्ष सुरू होणार आहे. तरी वर्षभर सर्वांना आवश्यक असणारी वस्तू, मग ती घरी असो किंवा कार्यालयामध्ये, ती वस्तू म्हणजे दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर. हे कॅलेंडर आपण एखाद्या दृष्टीहीन विक्रेत्याकडून खरेदी करूया, कारण बरेच अंध विक्रेते या व्यवसायावर आपलं कुटुंब सांभाळत आहेत. हे विक्रेते तुम्हाला रस्त्यावरून, बस स्थानक, रेल्वे स्टेशन, धार्मिक स्थळं अशा ठिकाणी विक्री करताना दिसतील. तसंच बरेच अंध विक्रेते खेडोपाडीसुद्धा कॅलेंडर विक्री करतायत, इतर वस्तूसुद्धा ते विक्री करतायत. तर हे अंध बांधव विक्री शांतपणे करत असताना आपण पाहत आहोत. समस्त डोळस बंधू भगिनींनी थोडा वेळ देत सामाजिक दायित्व जपत डोळसपणे या वस्तू जीवापाड जीवन संघर्ष करत असलेल्या अंध विक्रेत्यांकडून अगदी नक्कीच खरेदी कराव्यात आणि त्यांच्या जीवन जगण्यासाठी पणती स्वरूपात मदतीचा हात देऊन एक हितचिंतक या नात्यानं नक्कीच त्यांना सहकार्य करावं अशी नम्र विनंती. कारण सुरुवातीला नमूद केल्याप्रमाणे डोळसांनी अंधांना व्यवसायपूरक डोळसपणे केलेली मदत ही नक्कीच लाख मोलाचीच असते. जय.
केंद्र सरकारने विचारपूर्वक शेतकऱ्यांच्या व्यापक हितासाठी तीन कायदे बनवले होते. मात्र त्याला झालेला टोकाचा राजकीय विरोध आणि वाढती अशांतता लक्षात घेऊन केंद्र सरकारला हे तिन्ही कृषी कायदे मागे घ्यावे लागले. हे शेतकरी हितासाठी अत्यंत दुर्दैवी आहे, असे मत भाजपा किसान आघाडी प्रमुख भगवान काटे यांनी नोंदवले आहे.
आज केंद्र शासनानं सुधारित शेती विधेयक बिल मागे घेतलं. खरं म्हणजे हे देशातल्या शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. या विधेयकाला सर्वच यापूर्वी सर्वच पक्षांच्या संमतीनं झालं होतं. शरद जोशीसारख्या शेती तज्ज्ञानं त्याचं स्वागत केलं होतं किंवा त्यांच्या म- इच्छा होती, पण काही लोकांच्या दंग्यामुळं, चुकीच्या दंग्यामुळं हे अडचणीत आलेलं आहे आणि हे विधेयक शेतकऱ्या हिताचं होतं. खऱ्या अर्थानं श भारतीय शेतकऱ्याला शर्ती रेसमध्ये उतरायला संधी असताना यापूर्वीचं सरकार मात्र त्याला ब काही अडचणी येत होत्या आणि ह्या विधेयकामुळे शेतकरी मुक्त झाला असता. पण आज हे विधेयक जे रद्द केलेलं आहे, हे रद्द केलं नसून हे स्थगित केलेलं आहे असं मला वाटतं आणि हे विधेयक शेतकऱ्यांच्या हिताचं आणि अत्यंत आवश्यक आहे. आमचं हे विधेयक कोणत्याही परिस्थिती परिस्थितीमध्ये हे विधेयक येणं गरजेचं आहे आणि हे अंमलबजावणी होणं गरजेचं आहे, हे आमचं ठाम मत आहे.
त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या आदिशक्ती अंबाबाई देवळात दीपोत्सव आणि साप्ताहिक पालखी सोहळा उत्साहात पार पडला. या पार्श्वभूमीवर सायंकाळी अंबाबाई मंदिरात असलेल्या पाच दीपमाळा आणि घाटी दरवाजा येथील दीपमाळा व पाच शिखरे आणि अवघा मंदिर परिसर पणत्यांच्या सात्विक प्रकाशात उजळून गेला होता. त्यामुळे अवघ्या मंदिर परिसराला एक सात्विक तेज लाभले होते. शिवाजी पेठेतील आठ नंबर शाळा चौकामध्ये मध्यरात्री अचानक लागलेल्या आगीत साई गॅरेजमधील रिपेरीस आलेल्या तीन टू व्हीलर आणि वॉशिंग मशीन भस्मसात झाले. रात्री शॉर्ट सर्किटमुळे लागलेली ही आग नजीकच्या असलेल्या टिंबर मार्केटसह मुख्यालयातून आलेल्या पाच महानगरपालिकेच्या अग्निशामक बंबांनी ही आग वेळीच आटोक्यात आणली. त्यामुळे या दाट लोकवस्तीच्या आणि शेजारीच रेशन दुकान असलेल्या भागास कोणतीही झळ पोचली नाही. यामुळे अधिकच होणारे नुकसानही टळले. घटनास्थळी शिवसेना नेते रवी इंगवले तसेच कोराणे टिपुगडे परिवाराने भेट देऊन पाहणी केली. होतकरू युवा वर्गाचा हा व्यवसाय आगीत भस्मसात झाल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होत होती. त्यांना यथायोग्य शासकीय मदत लवकरच मिळावी अशी अपेक्षाही व्यक्त होत आहे.